मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पंचवीस हजार पगार असलेल्यांना दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे सहा एकसष्ट पॉईंट चौपन्न रुपये ग्रॅच्युइटी मिळणार आहे. सरकार आणखी एक मोठा बदल करणार आहे अशी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, सविस्तर बातमी समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही कर्मचारी असाल तर ही बातमी जरूर ऐका. वास्तविक नुकताच आलेल्या अपडेटनुसार आम्ही तुम्हाला सांगतो की आता पंचवीस हजार रुपये पगार असलेल्यांना दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे एकसष्ट पॉईंट चौपन्न रुपये ग्रॅच्युइटी मिळणार आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की सरकार आणखी एक मोठा बदल करणार आहे. तुम्ही सरकारी किंवा खाजगी नोकरी करत असाल तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची माहिती जाणून घेणे खूप गरजेचे आहे. तुम्हाला ग्रॅच्युइटीबद्दल माहिती असायलाच हवी की ग्रॅच्युइटी हे कर्मचाऱ्याला दिलेले बक्षीस आहे जे कंपनीने पाच किंवा त्याहून अधिक वर्ष केलेल्या कामाच्या मोबदल्यात दिले जाते. जेव्हा एखादी कर्मचारी एखाद्या कंपनीमध्ये दीर्घकाळ सेवा करतो किंवा काम करतो तेव्हा त्याला कंपनीकडून ठराविक कालावधीनंतर नोकरी सोडल्यावर निश्चित रक्कम दिली जाते. या रकमेला ग्रॅच्युइटी म्हणतात. भारतात ग्रॅच्युइटीसाठी किमान पाच वर्षाची कालमर्यादा निश्चित करण्यात आली आहे. म्हणजे जर एखाद्या कर्मचाऱ्याने कंपनीत पाच वर्ष काम केले तर त्याला कंपनीकडून नोकरी सोडल्यावर बक्षीस म्हणून ग्रॅच्युइटी दिली जाते. जर एखाद्या कंपनीत दहा किंवा त्याहून अधिक कर्मचारी काम करत असतील तर कंपनीने आपल्या कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युइटी म्हणून रक्कम देणे बंधनकारक आहे. यामध्ये सरकारी आणि खाजगी दोन्ही कंपन्या येतात, त्याचबरोबर दुकाने, कारखाने यांचाही समावेश होतो. ग्रॅच्युइटीसाठी अर्ज करण्यापूर्वी तुमची कंपनी ग्रॅच्युइटी कायद्याअंतर्गत नोंदणीकृत आहे की नाही हे तुम्ही तपासले पाहिजे. कारण तुमची कंपनी नोंदणीकृत असेल तर नियमानुसार तुम्हाला ग्रॅच्युइटी द्यावी लागेल. पण जर कंपनी नोंदणीकृत नसेल तर ग्रॅच्युइटी द्यायची की नाही हे कंपनीच्या इच्छेवर अवलंबून आहे. भारतात ग्रॅच्युइटीची किमान कालमर्यादा पाच वर्ष आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्याने कंपनीत चार ते आठ वर्ष काम केले असेल तर ते फक्त पाच वर्ष मानले जाईल. परंतु जर कर्मचाऱ्याने कंपनीत चार वर्ष सात महिने काम केले असेल तर ते चार वर्ष मानले जाईल. अशा स्थितीत कर्मचारी ग्रॅच्युइटी घेऊ शकत नाही. यामध्ये नोटीस कालावधी नोकरीचे दिवस म्हणून गणना गणला जाईल. जर एखाद्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीपूर्वी किंवा नोकरी सोडण्यापूर्वी मृत्यू झाला तर कंपनीला कर्मचाऱ्याच्या नॉमिनीला ग्रॅच्युइटी द्यावी लागेल. किमान वेळ मर्यादा नियम येथे लागू होणार नाही. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.